हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, आपण पाहता prabhavshali news. आज आपण बघता एकंदरीत इथे
यहाँ पर जो बैंक के फ्रॉड कर्मचारी है वो यहाँ पे मौजूद है। अपनी मांग को लेकर कहीं ना कहीं कई दिनों से ये मांग चल रही कि जो पगार है, इनका वेतन है, कहीं ना कहीं वो बढ़ नहीं रहा है। आज देश के अगर एसबीआई फंड की बात करें, कहीं ना कहीं जो बैंक के जो ये पदे हैं उनके डिपार्टमेंट।
तर नक्कीच आपण बघताय की एकंदरीत इथे आज कामगारांसंदर्भात वेतनवाढ संदर्भात इथे एकंदरीत चर्चा करण्यासाठी युनियनचे पदाधिकारी तसेच अध्यक्ष इथे पोहोचलेले आहेत आणि आपण थेट त्यांच्याकडनं थेट लाईव्ह आपल्याशी इथे जुडलेले आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. साहेब, काय सांगाल, एकंदरीत कामगारांची व्यथा खूपच दयनीय आहे आणि कामगारांना नेहमीच लढा द्यावा लागतो आपल्या न्याय हक्कासाठी, काय सांगाल?
आज आम्ही HDFC बँकेमध्ये सगळे कामगार या ठिकाणी ह्याकरता आलेलो आहोत. गेल्या अनेक वर्षापासून ह्या कामगारांवरती उपासमारीची वेळ आलेली आहे. गेल्या 10 ते 12 वर्षापासून एका पण कामगाराच्या पगारात बढोतरी झालेली नाही आहे. हे आज इथल्या व्यवस्थापनाला सांगण्यासाठी आलो आहोत. पण या ठिकाणी बोलताना आज आम्हाला व्यवस्थापनाचे पण अभिनंदन करावेसे वाटते HDFC मॅनेजमेंटचे ह्याकरता की त्यांनी आज जे कामगारांना फोर्थ सॅटरडे आणि सेकंड सॅटरडेला सुट्टीच्या दिवशी काम करावं लागत होते, ते त्यांनी सांगितले इथून पुढे कुठचाही कामगार फोर्थ आणि सेकंड सॅटरडेला येणार नाही. तो त्यांचा एक ही आहे. दुसरं, आज जे कामगार ह्या ठिकाणी आलेले आहेत लांबून, कुठून औरंगाबादवरून, कोणी नाशिकवरून, तर मॅनेजमेंटने एक पॉझिटिव्ह सांगितलेलं आहे की त्यांचे 2 दिवसाचे पगार भरून दिले जातील म्हणून, आजचा आणि उद्याचा. पण त्याचबरोबर ज्यांना उद्या जाणं शक्य आहे त्यांनी जा, उगाचच घरात कुणी बसून राहू नका, हेही त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर दुसरी आमची मॅनेजमेंट बरोबर पगारवाढीच्या बाबतीत पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे. आम्ही त्यांना सांगितलं, एक तर सेंट्रल वेजेस कामगारांना द्या किंवा स्टेट वेजेसमध्ये तुम्ही वाढवून डायरेक्ट पगार देऊ शकता ते तरी द्या, नाहीपेक्षा तोपर्यंत ॲटलिस्ट इंटरिम रिलीफ म्हणून 2000 द्या, असंही त्यांना सांगितलेलं आहे. तर त्यांनी आम्हाला सांगितले की यावरती आम्ही वरिष्ठ मॅनेजमेंटशी चर्चा करून आपण ह्याच्यामधनं काहीतरी पॉझिटिव्ह मार्ग निघेल, ह्याची आम्ही मार्ग काढू म्हणून असं आश्वासन पण त्यांनी दिलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती आम्ही चांगल्या पद्धतीने आमची चर्चा झालेली आहे. आम्ही म्हणून युनियनच्या वतीने आणि कामगारांच्या वतीने मॅनेजमेंटचे आभार पण मानलेले आहेत. Thank you, धन्यवाद.
एकंदरीत लांबून कामगार इकडे आलेले आहेत आपल्या न्याय हक्कासाठी, पण त्यांची पिळवणूक होते मोठ्या ह्याच्यामध्ये. तर एकंदरीत नेहमीच कामगार चिरडला जातो आणि मोठे मोठे लोकांना कुठेतरी एक दिलासा भेटतो, पण आज कामगारांना दिलासा
मग हे सगळे कामगार महाराष्ट्र समर्थ कामगार संघटनेच्या माध्यमातून एकवटलेले आहेत. यांचं नेतृत्व आमदार नितेश राणे करत आहेत. इथून पुढे कुठचाही कामगार भरडलेला जाणार नाही असं मी आज आपल्या माध्यमातून सगळ्या कामगारांना सांगू शकेन.
साहेब, आपण गेल्या वेळेला पण आंदोलन कामगारांनी आंदोलन केलेलं होतं, तिथेही सकारात्मक चर्चा झाली आणि कुठेतरी कामगारांना दिलासा भेटलेला होता. काय सांगा?
हो, तर तसंच त्याच पद्धतीने मागे आम्ही आता कोटकमध्ये आंदोलन केलं होतं. आम्ही तिथल्या कामगारांना पण न्याय मिळवून दिलाय. इथल्याही कामगारांना आज आपल्या माध्यमातून सांगतोय की न्याय थोड्याच दिवसात मिळणार. आज तर दोन गोष्टींचं त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह केलाय. जो सेकंड सॅटरडे आणि फोर्थ सॅटरडेचा तोही प्रॉब्लेम त्यांचा गव्हर्नमेंट आणि सगळ्या गव्हर्नमेंट हॉलिडे कामावर यायची गरज लागणार नाहीये, तर तोही प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला. राहिला विषय मेन पगारवाढीचा, तोही येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर सॉल्व्ह होईल याची त्यांनी आम्हाला हमी दिलेली आहे.
तर आपल्याबरोबर कामगार आहेत तिथे थोडक्यात. हा.
तुमच्या माध्यमातून अजून एक सांगतो, आम्ही इथला आमचा नेक्स्ट मोर्चा HDFC बँकेवरती असणार आहे. HDFC bank मनमानी कारभार तिथं पण करत आहे, वाढवून दिलेली सॅलरी कामगारांना कमी करत आहे. तर इथून पुढचा कदाचित उद्या किंवा आज कधीही आम्ही 1-2 दिवसात HDFC बँकवरती पण मोर्चा काढणार आहे.
नक्की, तर आपण थेट लाईव्ह तुमच्यापर्यंत कामगारांच्या व्यथा आपण जाणून घेतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. समाधानी आहात का आपण?
मी गेल्या 18 वर्षापासून काम करतोय. तर गेले खूप काही छळ झाला HDFC बँकेकडून किंवा कॉन्ट्रॅक्टकडून, पण जेव्हापासून मी समर्थ कामगार संघटनेमध्ये आलो तेव्हापासून आम्हाला नलवडे साहेब, दळवी साहेबांचं मार्गदर्शन भेटलं, तर कुठंतरी आम्हाला समाधानी झालो आम्ही. फक्त कामगारची पिळवणूक म्हणजे एवढं का तळागाळातून कामगार आलेला आहे का त्या कामगाराचं म्हणणं एवढंच आहे का आम्हाला काही नको, आम्हाला फक्त पगारवाढ द्या, बाकी पगारवाढ व्यतिरिक्त आम्हाला काहीच नाही नको, एवढंच कामगारांचं म्हणणं आहे.
महागाई वाढली.
महागाई खूप वाढली. महागाईच्या काळामध्ये 10,800 11,000 मध्ये काही होत नाही कामगाराचं. पण आजच्या बैठकीमध्ये आम्हाला पॉझिटिव्ह साहेबांनी करून दिलं आणि त्या पॉझिटिव्हमुळं सगळा कामगार वर्ग आज थोडा खुश झालेला आहे. गेल्या 10 वर्षापासून आम्हाला हे चालू होतं, आज उद्या आज
जा रहे आगे.